वितरण कंपनीच्या कुडाळ येथील अधीक्षक अभियंता कार्यालयाच्या नियंत्रण कक्षाला पालकमंत्री नितेश राणे यांची भेट. नियंत्रण कक्षाच्या कामकाजात सुधारणा करण्याच्या पालकमंत्री नितेश राणे यांनी दिल्या सूचना. जास्त तास विद्युत पुरवठा खंडित ठेवू नका, पालकमंत्री यांचे सक्त निर्देश. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये होणाऱ्या विद्युत पुरवठ्यासंदर्भात असलेल्या नागरिकांच्या तक्रारीसाठी पालकमंत्री नितेश राणे यांच्या सूचनेनुसार कुडाळ येथील अधीक्षक अभियंता कार्यालयात स्थापन केलेल्या नियंत्रण कक्षाला पालकमंत्री नितेश राणे यांनी शुक्रवारी भेट दिली. यावेळी नियंत्रण कक्षाच्या कामकाजाची माहिती घेतली. यामध्ये अनेक सुधारणा कराव्या लागतील अशा सूचना पालकमंत्री नितेश राणे यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसामुळे अनेक गाव विद्युत पुरवठा खंडित झाल्यामुळे काळोखात राहिल्या. या घटनेची पालकमंत्री नितेश राणे यांनी गंभीर दखल घेऊन विद्युत वितरण कंपनीच्या अधीक्षक अभियंता यांना तात्काळ नियंत्रण कक्ष स्थापन करून यामध्ये आलेल्या नागरिकांच्या तक्रारी सोडवण्याच्या सूचना दिल्या. दरम्यान हा कक्ष कुडाळ येथील अधीक्षक अभियंता कार्यालय येथे उभारण्यात आला आहे आणि या कक्षामध्ये कशाप्रकारे काम चालू आहे याची माहिती घेण्यासाठी पालकमंत्री नितेश राणे यांनी शुक्रवारी नियंत्रण कक्षाला भेट दिली. या कक्षामध्ये दाखल झालेल्या तक्रारी आणि त्यांचे किती तासाने निरासन झाले याची विचारणा करून तक्रारी असलेल्या पुस्तकाची पडताळणी केली. तसेच ऑनलाईन असलेल्या तक्रारीची माहिती घेतली. यावेळी कार्यकारी अभियंता वनमोरे यांना पालकमंत्री नितेश राणे यांनी सूचना केल्या. या नियंत्रण कक्षाचे कामकाज अजून सुधारले पाहिजे. आलेली तक्रार संबंधितापर्यंत तात्काळ जाणे अपेक्षित आहे. यामध्ये कोणताही विलंब होऊ देऊ नका. तसेच तासनतास विद्युत पुरवठा खंडित राहू नये याकडे लक्ष द्या, अशा सूचना दिल्या. यावेळी सिंधुदुर्ग जिल्हा बँकचे अध्यक्ष मनीष दळवी तसेच महावितरण कंपनीचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. No.1 Nirdhar News, Kudal.
काय ही कंट्रोल रूम म्हणजे तू बघतो कसं काय? दाखवा मला, आढावा. हे कंट्रोल रूम आहे. काल रात्रीचे 12 तास वीज नव्हती. ही काय माहिती आहे तुम्हाला?
आम्हाला रिपोर्टिंग होतं त्यांच्या, ते आम्ही पुढे कळवतो.
काय सिस्टम का लागली इथे? हे कंट्रोल रूम बघा तुमचे कसे अत्याधुनिक आहे. एअर कंडिशनची गरजच नाही, एकदम उघडं आहे सगळं. यांना व्यवस्थित रूम बिम देऊन व्यवस्थित करायला पाहिजे ना. हाच मेन माणूस आहे कंट्रोल रूम म्हणजे.
नाही, हे आहेत आणखी याच्याबरोबर आमचा एक माणूस असे
हो, पण ते चार माणसं आहेत जे सांग, चार ना टोटल? दोडामार्ग.
तेच.
दोडामार्गमध्ये काल 12 तास वीज नव्हती.
सर, नाही, ती एक वाडी होती, म्हणजे पूर्ण नव्हता तो भाग. मी सकाळी घेतली माहिती, तुम्हाला मेसेज केला. सासोलीच्या इथली छोटी वाडी आहे, तिथला रात्री 2 वाजता गेला होता सर आणि सकाळी 8, 8:15ला चालू झाला सर.
नाही, पण हा विषय रेग्युलर पद्धतीने असं का बंद पडतंय कुठे ना कुठेतरी, कुठे ना कुठेतरी? काय काल दोडामार्गमध्ये पाऊस होता?
नाही.
मग?
काल पाऊस
पाऊस नसताना कसं पडणार दोडा?
रात्री झाला.
तर तिथले आम्ही लोकल SDO जे असतात.
हो, पण तिथे आता 12 तास वीज नव्हती हे तुम्हाला नोटिफाय का केलं नाही तिकडच्या लोकांनी? म्हणजे सिस्टम फेलियर आहे. 1 तास नाही, 2 तास नाही, 12 तास वीज नव्हती म्हणजे काय 12 तासपर्यंत त्यांना कळलं नाही की त्यांनी हेड ऑफिसला कळवावं? दोडामार्गला एवढा वेळ लागला?
नाही, 12 तास. नाही, रात्री उशिरा झाला होता तो साधारण रात्री 2 वाजता वगैरे बंद पडला होता. ते रात्रीचे आपले वायरमन नसतात, म्हणजे थोडाफार पूर्ण फीडर वगैरे बंद असेल तर ते वायरमन अटेंड करतात. सकाळी लवकर कळालं ते 8 वाजता.
तुमचा रिस्पॉन्स टाइम जरा आपण चांगला करू अजून.
करू.
कारण का काय होतं, तुम्हाला वेळ खूप लागतो. 12-12 तासाचा जर वेळ असेल. हरकुळला काय झालेलं?
हा, तेच.
हा, तेच ना, हरकुळ.
हरकुळ पहाटे नाही, हरकुळला 4:52ला पहाटे फाल्टी झाला हरकुळ.
ती वाडीवरतीच आहे.
हां.
4:52ला तो रिस्टोर झाला 7:20ला. पूर्ण भाग एरिया सुरू झाला हरकुळचा. तो रिपोर्टिंग इथल्या
नाही, पण हे रेग्युलर पद्धतीने हे बंद कशाला पडत आहे? जे मटेरियल, जे आपलं तुम्ही साधन समृद्धी आणली आहे, जे काय इक्विपमेंट आणले, ते कुठून प्रोक्युरमेंट करता?
ह्या सर सगळ्या जुन्या लाईन्स आहेत. ह्या आत्ताच्या नवीन लाईन नाही. त्या सगळ्या 40-40 वर्षापूर्वीच्या लाईन्स.
जुन्या आहेत, म्हणजे ते सगळ्या चेंज करायला आहे. त्याचा उल्लेख त्या ह्याच्यामध्ये आहे का, रिपोर्टमध्ये आहे का?
ते सर चेंज करायचं म्हणजे खूप मोठा प्रोजेक्ट होईल.
हा.
खूप मोठा प्रोजेक्ट होईल ते सगळ्या.
त्या 70मध्ये तो विषय सगळा दिलेला आहे का तुम्ही?
हो, आहे. त्याच्यामध्ये जे फॅब्रिकेशन किंवा पोल्स चेंज करणे आहे, हे सगळं घेतलं, जम्पिंग वगैरे हे.
कुठले कुठले सेक्शन आहे.
टेक्निकल सेक्शन वगैरे आम्ही टीम आणि कोणाला स्कीमसाठी आहे, असे आम्ही चार जण आता सध्या इंजिनियर.
ते चालू आहे, त्याचा प्लस मायनस जे चालू आहे. काही लोक काही भागामध्ये वीज गेल्या गेल्या म्हणजे कुठे कळत आहे? सिस्टम काय लागले ते जरा थोडक्यात समजव ना. कोण तू समजवली, कोण समजवली?
नाही सर, फीडर जे ब्रेकडाऊन होतात ना, मेन फीडर, ते आमच्याकडे रिपोर्टिंग असतं.
पण कोण देतात फीडिंग तुम्हाला?
सबस्टेशन ऑपरेटर देतात.
तिकडले?
हो.
त्यांच्या आधारे तुम्ही करता?
हां, त्यांच्या आधारे आम्ही रिपोर्टिंग पुढे करतो.
काही वेळा ती कंप्लेंट असते ती लोकल एखाद्या इंडिव्हिज्युअल घराची कंप्लेंट.
नाही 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 पूर्ण भागामध्ये 12 तास वीज नव्हती, 12 तास नव्हती. मला सिस्टम समजून घ्यायचं ना. अगर तिथे, हा काय?
सासोली सबस्टेशन आहे.
हो, कुठेही असून दे, पण तिथे उदाहरण तुम्हाला सांगतो, नुसतं फक्त दोडामार्ग नाही. अगर कुठे अगर 12-12 तास हा फार कमी वेळ नसतो. एवढा वेळ अगर वीज नसेल तर तुम्हा लोकांना नोटिफाय कसे होते आणि त्याच्यानंतर तुम्ही काय ऍक्शन घेता? मला सिस्टम सांगा तुमची.
त्याच्यामध्ये जे सुरू होतं तेव्हा वीज असते.
मग ते जे त्या दिवशी तुम्ही जो प्रस्ताव दिला त्याच्यात हे सगळं आहे का?
आहे. हे पिन बदलणं वगैरे सगळं आहे.
तो जो काही 70चा प्रस्ताव.
सर, ह्याच्यामध्ये झाले बरेचसे पोल सडलेले आहेत, ते पोल सडलेले आहेत.
ते 70च्या प्रस्तावामध्ये ते सगळं आहे का?
हो, सगळं आहे सर. पोल आहेत सगळे.
तो प्रस्तावाची कॉपी कोणाकडे दिली?
आपल्याकडे आहे.
तुम्ही मुंबईला का नाही दिली मला? तुमच्यासाठी ठेवण्यासाठी नाही दिली ना. मी मुंबईला साहेबांना मंगळवारी मी पत्र देऊन टाकलं असतं ना. ह्यांनी तुम्हाला दिली, तुम्ही मला दिली पाहिजे होतं ना मुंबईला जाण्यासाठी. मी पत्र देऊन टाकलं असतं. ते मंत्रालय प्रस्तावासाठी आहे तो. पाहिजे.
हां, बस बस बस.
टेक्निकल सेक्शनमध्ये आम्ही तीन आणि कोणाच्या स्कीमसाठी आहे. असे आम्ही चार जण आता सध्या.